Uran-Belapur रोडवरील एकता विहार समोरील अपोलो हॉस्पिटलच्या लेनमध्ये आज सकाळी एका डांबराच्या टँकरचा अपघात झाला. टँकर अचानक पलटी झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात डांबर सांडलं आणि त्यामुळे वाहतुकीचा ताण झपाट्यानं वाढला. या अपघातामुळे नेरूळपासून नवी मुंबई महानगरपालिका ब्रिजपर्यंत लांब लचक वाहतूक कोंडी निर्माण झाली. विशेष म्हणजे या घटनेमध्ये कोणतीही दुखापत झालेली नसून चालक सुरक्षित असल्याची प्राथमिक माहिती मिळते. टँकरला बाजूला करण्याचं आणि रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू आहे. पोलिसांनी वाहतूक पर्यायी मार्गाने सध्या वळवलेली आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी, आपण पाहूयात.
सध्या आपण आहोत उरण बेलापूर रोडवर. आपण पाहू शकता सकाळी 10:30च्या सुमारास जो आहे या ठिकाणी हा जो डांबरचा टँकर जो आहे पलटी झाला होता आणि त्याच्यामुळेच एक मोठा अपघात होता होता वाचलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी जी आहे झालेली नाही. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सकाळपासून जे आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. हा जो एकता विहार आणि अपोलो हॉस्पिटल मधला जो तो पट्टा आहे हा पूर्ण या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झालेली आहे. रस्त्यावरती पूर्णपणे डांबर पडलेला आहे. आपण जर पाठीमागं पाहिलं तर या ठिकाणी फायर ब्रिगेडचे काही अधिकारी आलेले आहेत आणि या ठिकाणी थोडी साफसफाई सुद्धा चालू आहे. गेल्या दोन तासापासून या ठिकाणी वाहतुकीची कोंडी चालू होते. आता थोड्याच वेळात जे आहे वाहतूक सुरळीत होत आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.